वारकरी चळवळीला बळ देण्याची गरज सिद्धार्थ खरात. शेगाव येथील वारकरी दिंड्यांना भजनी साहित्याचं वाटप. देशासह राज्यात अलीकडच्या काळात घडलेल्या काही अप्रिय घटना पाहता समाजाची नैतिक पातळी ढासळत चाललेली आहे. समाजाची नैतिक पातळी उंच करायची असेल तर वारकरी चळवळीला बळ देण्याची गरज असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी केलं आहे. श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्तानं सिंदखेड राजा येथून आलेल्या शेगाव नगरीत दिंड्यांना शासकीय स्वच्छतेतून स्वच्छनिवृत्ती घेत समाजकारणासाठी राजकारणात सक्रिय झालेले मेहकर येथील सिद्धार्थ खरात यांच्या वतीनं भजनी साहित्याचं वाटप करण्यात आलं.
कार्यकारिणी मी बरखास्त करतो असं सर्वांच्या समक्ष मी जाहीर करतो. कोणी स्वतःला तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचा उपाध्यक्ष, संघटक काय असेल ते कोणी माझ्या व्यतिरिक्त कोणी बुलढाणा जिल्हा वारकरी महामंडळाचा पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी
मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शेगाव या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जी पायी पालखी दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे त्याचा आजचा सांगता समारोप आहे. आपण या 11 दिवसामध्ये जवळपास 150 ते 200 किलोमीटर पायी चालून आलेल्या अनेक अडचणी, पाऊस, वारा सगळं सहन करत अनेक अडचणींना तोंड देत या ठिकाणी आपला हा दिंडी सोहळा यशस्वी पार पाडलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो, स्वागतही करतो आणि दामू अण्णा महाराज, दळेकर महाराज आणि